हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आता लवकरच पितृपक्षाचा काळाची सांगता होणार आहे आणि आता नवरात्रीला सुरुवात होणार आहे. त्या अगोदर सर्व पितृ अमावस्या येत आहे, तर त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा खास अतिशय महत्त्वाचा उपाय या दिवशी आवर्जून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराने करावा अशी यूट्यूब परिवाराला विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, दोन ऑक्टोबर वार बुधवारला आलेली आहे सर्व पितृ अमावस्या. तर पितृ पंधरवाड्याचा शेवटचा दिवस म्हणजे सर्व पितृ अमावस्या. या दिवशी आपल्याला दही भाताचा अतिशय प्रभावशाली असा हा उपाय सर्वांनी आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय खरं तर आपल्या पूर्वजांपासून चालत आलेला उपाय आहे आणि या उपायांमुळे कितीही प्रखर पितृदोष, पितृबाधा, पितृपीडा, इडापीडा, नकारात्मक ऊर्जा बाधा झालेली असेल तर ती एका दिवसामध्ये नष्ट होईल. इतका हा प्रभावी असा असा उपाय असून या उपायाने तुम्हाला शंभर टक्के काही दिवसातच याचे रिझल्ट तुम्हाला दिसून यायला लागतील. तर हा उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे, म्हणजे दोन ऑक्टोबरला करायचा आहे. तर अमावस्या तिथीला हा उपाय केव्हा अमावस्या तिथीला केव्हा सुरुवात होणार आहे, उपाय केव्हा करावा, कसा करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. जर तुम्हाला पितृदोष असेल, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, शनिदोष असेल, तसेच घरामध्ये मतभेद निर्माण झालेले असेल, घरामध्ये कोणी कोणाशी बोलत नसेल, एकमेकांचं पटत नसेल, कोणाला नजरबाधा झालेली असेल तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरी देखील चालेल. पण ही सर्व पितृ अमावस्या खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे या दिवशी उपाय करायला अजिबात कुणीही चुकू नका. तर अमावस्या तिथी ही उदय तिथीनुसार एक ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सुरू होणार असून ती दोन ऑक्टोंबर रोजी रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उपाय आपल्याला दोन ऑक्टोंबरलाच करायचा आहे. तर दही भात म्हणजे शीतळाई, शीतळाई म्हणजेच काय तर शांत करणे. तर बघा, जर प्रखर पितृदोष असेल किंवा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप जास्त तुम्हाला जाणवत असेल, जास्त त्रास देत असेल, तर या सर्व गोष्टी या उपायाने शांत होतात. म्हणून आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये अतृप्त आत्मे असतील किंवा अतृप्त पूर्वज असतील किंवा घरातील एखादी व्यक्ती मरण पावते आणि तिचं वारसाने जर का त्या व्यक्तीचं काहीही केलं नाही किंवा त्या व्यक्तीचं तिथीप्रमाणे श्राद्ध, पिंडदान, तर्पण किंवा त्यांच्या तिथीला सेवा, दिवा आपण जे करतो ना, तर त्या केल्या गेल्या नाही, तर आपल्याकडनं दिवा लावला गेला नाही, तर या गोष्टी जर का केल्या गेल्या नाही तर आपले पूर्वज पितर आपल्यावरती नाराज राहतात, अतृप्त राहतात आणि ते आपल्याला त्रा त्रास द्यायला सुरुवात करतात. म्हणजे आपल्याला संकटे, दुःख, आपल्या जीवनामध्ये अडचणी, समस्या ह्या उद्भवत जातात. त्याचबरोबर जर घरामध्ये एखादी व्यक्ती जर अपघाती गेली आणि तिचा कोणत्याच विधी कोणताच विधी जर आप आपण केला नाही किंवा केला गेला नाही तर अशी व्यक्तीसुद्धा आपल्याला त्रास देते. तर याच याच बाधा पितृदोष आपल्याला काढून टाकण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तसेच आपली मुलं मुली लहान असो किंवा मोठी असो, ती अमावस्येला खूप चिडचिड करतात, रागराग करतात किंवा हट्टीपणा करतात, ते ऐकत नाही, आपलं म्हणणं ऐकून घेत नाही, सम समजता समजत नाही त्यांना, ते त्यांचं चालवत असतात. त्यामुळे तर त्यांना आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा असते तर त्या नकारात्मक ऊर्जेंनी घेरलेलं असतं, त्यामुळे ती व्यक्ती, ती मुलं मुली तशी चिडचिड करायला सुरुवात करतात. तर यासाठी हा दही भाताचा उपाय आपल्याला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. कारण पितृदोष हा सात किंवा तीन पिढ्यांचा आपल्याला लागलेला असतो. आता पितृदोष कसा ओळखावा किंवा आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात त्यावरतीही आपल्या चॅनलवरती व्हिडिओ मी टाकलेले आहे, शेअर केलेले आहे, कृपया तेही तुम्ही बघू शकता. ज्यांनी बघितले नसेल त्यांनी ब बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपल्याला नेमका कोणता त्रास होतो. त्या त्याबद्दल व्हिडिओ मी बरेचसे शेअर केलेले आहे, उपाय देखील शेअर केलेले आहे व्हिडिओमध्ये. आवर्जून व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करत जा. आपल्याला हा दही भाताचा उ उपाय जो आहे तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी केव्हा आपण जेव्हा आपले संध्याकाळची जेवण भांडी झाली तेव्हा आपल्याला रात्री आपण आपण जर जेवणामध्ये संध्याकाळी भात जर केलेला असेल तर तो भात आपल्याला चुकूनही वापरायचा नाही. आपल्याला दुसरा भात तयार करून घ्यायचा आहे, शिजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटीभर कपभर आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, असं काही नाही. तर एक वाटीभर किंवा कपभर तांदूळ घ्या, ते आपल्याला धुवायचे नाहीत, त्याचा आपल्याला भात शिजून घ्यायचा आहे. भातामध्ये मीठ टाकायचं नाही, अळणा भा अळणी भात शिजवायचा. त्यानंतर तो भात थंड करायचा, एका द्रोणमध्ये वाटीमध्ये काढून घ्यायचा. त्यावरती आपल्याला एक चमचाभर दही घालायचं, त्यावरती आपल्याला काळे तीळ टाकायचे एक चिमूटभर, त्यावरतीच आपल्याला हळदी कुंकू अगदी थोडं थोडं टाकायचं आहे. आणि तो द्रोण आपल्याला एक पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आणि दक्षिण दिशेला आपल्या घरामध्ये काय करायचं आहे, एका पाटावरती तो द्रोण पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे. तिथे आपल्याला एक दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे किंवा अगरबत्ती लावायची आहे. आसन टाकून दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जप करून झाल्यावरती आपल्या पितरांना क्षमा प्रार्थना मा मागायची आहे. आपली जी काही चूकभूल झाली असेल त्याबद्दल क्षमा मागायची, झालेली सेवा तुमच्यापर्यंत पोचू द्या, अर्पण करा अशी आपल्याला प्रार्थना करायची. त्यानंतर नमस्कार करायचा आणि आपल्याला ती भा जो भाताची वाटी किंवा द्रोण आपण ठेवलेला आहे तर तो द्रोण आपल्याला उचलून घ्यायचा आणि आपल्या घरामध्ये सगळीकडे फिरवायचा आहे किंवा नाही फिरवला तरी देखील चालणार आहे. तो द्रोण तसाच उचलायचा आणि आपल्याला आपल्या घरामध्ये बाथरूममध्ये नेऊन ठेवायचा आहे. आता बाथरूममध्ये कुठे ठेवायचा तर खिडकीमध्ये ठेवा किंवा ज्यांच्या बाथरूमला खिडकी नसेल त्यांनी एका बकेट व वरती किंवा पाटावरती तो भात तसाच ठेवून द्यावा. बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला परत रात्रभर तो दरवाजा बाथरूमचा उघडायचा नाही. सकाळी आता आपल्याला पहिले उठले उठलं की हा जो भाताचा वाटी किंवा द्रोण आहे तर ती उचलून घ्यायची. बाहेर जाण्याच्या अगोदरच आपल्याला एक बकेट भरून पाणी ठेवायचं आहे हातपाय धुण्यासाठी. ती आपल्याला वाटी द्रोण उचलायचा, लांब कुठे एखाद्या झाडाखाली आपल्याला तो द्रोण नेऊन ठेवायचा आहे. तिथे गेल्यावरतीही आपल्याला एक वेळा पितरांचं स्मरण करायचं आहे. झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करते असं म्हणायचं आहे. झाले जी काही चूक झाली असेल ती मला माफ करा असं बोलायचं आहे. परत नमस्कार करायचा आणि तिथून आपल्याला घरी वापस यायचं आहे. येताना जाताना कुणासोबत बोलायचं नाही, को कुणाशी काहीही बोलायचं नाही. घरी आल्यानंतर आपल्याला स्वच्छ तोंड हातपाय धुवायचे, घरामध्ये यायचं, त्यानंतर आंघोळ करायची, नंतर आपल्याला आपली रोजची नित्य देवपूजा करायची, देवांना नमस्कार करायचा, तिथून पुढे आपल्याला बाकीच्या आपल्या कामाला सुरुवात करायची. अशा पद्धतीने अगदी छोटा आणि साधा सोपा उपाय तुम्हाला आवर्जून आपल्या पितरांच्या सेवेसाठी, तृप्तीसाठी आणि आपलं संकट निवारण होण्यासाठी आवर्जून करण्याचा प्रयत्न करा. आवर्जून सर्वांनी करा. खरोखर उपाय अतिशय साधा सोपा असून त्याचे परिणाम खूप छान आहे, रिझल्ट खूप चांगले आहे. प्रत्येकाने प्रत्येक अमावस्येला केला हा उपाय तरी देखील चालणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.